झाला. हा मनुष्य देह प्राप्त कशासाठी झाला? आपण वेगवेगळ्या कीर्तनाच्या माध्यमातून श्रवण करतो की भगवान परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी हा नरदेह प्राप्त झालेला आहे. मग तो अखिल कोट ब्रह्मांड नायक परमपिता भगवान परमात्मा कसा प्राप्त होईल? काय केल्यानं तो परमात्मा आपलासा होईल? तो कुठं भेटेल? तर तो जिथं भेटेल ना तो पत्ता म्हणजे सद्गुरू गंगागिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह आहे. आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सद्गुरू गंगागिरी महाराजांनी जो वेदांना अर्थ सांगितला, लक्षात घ्या. मी आपल्या समोर काही उपदेश उपदेश म्हणून करण्यासाठी उभा नाहीये, कारण मी किती जरी उपदेश केला, माझ्यासारख्या कथाकार कीर्तनकारांना किती उपदेश केला तर त्याचा परिणाम दिसत नाही. का बरं? मी उपदेश केल्यानंतर परिणाम होत नाही, गुरुवर्य महाराजांनी सांगितलं सांगितलं परिणाम होतो, याच्या पाठीमागं काय हेतू आहे, याच्या पाठीमागं काय हेतू आहे, याच्या पाठीमागं का का होतं असं? तर त्याचं एक महत्वाचं कारण आहे. मी जो उपदेश करतो किंवा मी उपदेशाच्या जर गोष्टी मी बोलू लागलो तर माझ्या पाठीमागं विकार लागलेले आहे. आणि ज्या वेळेला सद्गुरू महाराज संत महात्मे ज्या वेळेला उपदेश करतात त्या उपदेशाच्या पाठीमागं उपासना असते आणि त्या उपासने उपासना अधिक उपदेश बरोबर परिणाम असा त्याचा परिणाम घडतो. म्हणून मी काही उपदेश म्हणून उभा नाहीये. खऱ्या अर्थानं माझं महत् भाग्य आहे. मी तर असं म्हणेन, पुण्य फळले बहुता दोषी,
पुण्य फळले बहुता दोषी,
भाग्य उदयाचा तसा.
भाग्य उदयाचा तसा.